जैन समाजातील एकही माणूस गरीब राहता कामा नये. लठ्ठे साहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी सभेची ताकद वाढवू. अध्यक्ष भालचंद्र पाटील. दक्षिण भारत जैन सभा 125 वर्षाची झाली. सभेनं जैन समाज उन्नतीसाठी अनेक उपक्रम राबवले. सभेचा निधी, प्रगतीचा वर्गणीदार, आजीव सभासद संख्येत वाढ नाही. जैन समाजात एकही माणूस गरीब राहता कामा नये. जैन घरातील मुलं मुली उच्च शिक्षित होऊन आर्थिकदृष्ट्या सुदृढ, स्वावलंबी झाली पाहिजेत. संपूर्ण जैन समाज दक्षिण भारत जैन सभेशी जोडला पाहिजे. संस्था अथवा कुटुंब असो, आर्थिक सक्षमता अपरिहार्य ठरते. लठ्ठे साहेब अर्थशास्त्री होते. मुंबई इलाख्याचे अर्थमंत्री म्हणून बजेट मांडताना त्यांनी हाच विचार प्रकर्षाने व्यक्त केला होता, असे उद्गार दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांनी केले. दक्षिण भारत जैन सभेच्या कार्यालयात आयोजित दि. ब. अण्णासाहेब लठ्ठे जयंती कार्यक्रमात बोलत होते. यावेळी लठ्ठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलाने श्रद्धापूर्वक अभिवादन केले. त्यानंतर अध्यक्षांनी जैन समाजातील प्रत्येकाला प्रगती माझ्या घरी आलाच पाहिजे, दक्षिण भारत जैन सभा ही आपली संस्था आहे असे वाटण्या इतपत आता पुढील कामाचे नियोजन सुरू आहे. सभेच्या परताऊ शिष्यवृत्तीमुळे जे शिकले ते आता सभेच्या आवाहनानुसार घेतलेली रक्कम स्वतःची आणखी भर घालून सभेकडे देत आहेत. त्यामुळे आपल्याच मुलांना पुन्हा चांगली मदत देणे शक्य होणार आहे. समाजातील अनेक धनिकांना चांगल्या कार्याला मदत करण्याची इच्छा असते. अशा सर्वांना सभेचा प्रवाहात आणून लठ्ठे साहेबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी दक्षिण भारत जैन सभेची ताकद वाढवणे हेच त्यांना खरे अभिवादन होय, अशी भावना व्यक्त केली. यावेळी मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, महामंत्री प्राध्यापक एन. डी. बिरनाळे, पदवीधर संघटनेचे चेअरमन प्राध्यापक ए. ए. मुडलगी, बाबू पाटील, ग्रंथप्रकाशन मंडळाचे chairman doctor C. N. Chougule, secretary N. जे. पाटील, भाऊसाहेब पाटील, महिलाश्रमच्या चेअरमन अनिता पाटील, वीणा आरवाडे, सुनीता चौगुले, सुरेखा मुंजापा, मंगल चव्हाण, छाया कुंभोजकर, सुरेश सांगावे, जिनेंद्र बुबनाळे, सुरेश फराटे, किरण मगदूम, विशाल भरमगुडे, अक्षय पाटील उपस्थित होते.
Ritika traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.